खड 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 आवाज.
ऐका, मी काय म्हणतोय.
वरती बघा.
चालतंय, बाकी काय नाही, तलाव आलोय.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे का? सोडताना काढा आता खाली, सोडू दे खाली आता. हा, सोडा.
फुल भरलं.
सोडा खाली, सोडा.
गेले आता.
ऐकतं का?
आणि राहू दे, ऐका, मी सांगतो करा. हॅलो, तो आला तर मला फोन करा.
फोटो घे.
वरती बघा. चालतंय, बाकी काय नाही, तलाव आलोय.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे का? सोडताना काढा आता खाली, सोडू दे खाली आता. हा, सोडा.
यावर्षी जून महिन्यात कधीच आपल्याला दुष्काळी भागात पाऊस नव्हता. ह्या वर्षी इतका छान पाऊस झालाय, निसर्गाने आपल्याला इतकी साथ छान दिली, त्यामुळे सगळे शेतकरी आनंदात आहेत आणि सगळी पिकं छान आहेत आता. त्यामुळे आम्ही निसर्गाचे आभार मानतो.
खटामानमध्ये दुष्काळ आहे, पिण्याच्या पाण्याची टंचाई होती. उन्हाळ्याभर उन्हाळ्यात टँकर भरण्यासाठी सुद्धा पाणी नव्हतं. त्यासाठी वडील तहसील कार्यालयात संघटनेने आंदोलन केलं होतं. आंदोलन याच्यासाठी केलं होतं, येरळामाईमध्ये पाणी सोडा, पण ते पाणी शेतीसाठी नको, फक्त पिण्यासाठी पाहिजे होतं. तरी सुद्धा सरकारला जाग आली नाही आणि पाणी सोडलं नाही.
उपोषणाला बसलेली संघटना आज कुठं तर स्थिरावलेली आहे. गेल्या वर्षी उपोषणाला बसून देखील त्यांना पाणी, पिण्याच्या पाण्याबद्दल त्यांना अं, प्रश्न हे झाले होते, उभे राहिले होते, पण आज कुठंतरी प्रश्न मिटलेले आहेत. शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांचेही तर मनापासून धन्यवाद आणि त्यासोबत निसर्गाचेही धन्यवाद.
पावसानं खूप चांगलं केलेलं आहे, तलाव भरलेला आहे. मी या गावची आहे, बनपुरीची. मला खूप अभिमान वाटतो की अ, यावर्षी एवढं पाणी बघून अ, आता भरलेलं आहे. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही सर्व महिला, पुरुष सगळेजण अ, क- येरळामाईची ओटी भरण्यासाठी इथे आलेलो आहे.
कोण बोलणार आहे? तू पण शिकलं पाहिजे.
हा, सगळ्यांनी शिकलं पाहिजे.
हो, बरोबर आहे.
हे फक्त वाचा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या
सगळ्यांनी शिकून परत घरी जेवण बिवण मिळेल का? शरदरावांना ती काळजी लागली.
नाही, होत्या होत्या ऐका. म्हणजे तुम्ही मुलांच्याकडे कसा अभ्यास करून घेतला तसंच आम्ही तुमच्याकडे अभ्यास करून घेतो. जी दुष्काळाची परिस्थिती होती ती दोन.